केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना धमकी. Wardha रोड येथील घरावर बॉम्ब टाकण्याची धमकी देणारा कॉल हा निव्वळ खोडसाळपणा, धोका नाही, पोलिसांची माहिती. युगेंद्र पवार आणि तनिष्काच्या साखरपुड्यासाठी संपूर्ण पवार कुटुंबीय प्रभादेवीत जमलं. शरद पवार आणि अजित पवार युगेंद्र पवारांच्या साखरपुड्यासाठी एकत्र. मेघदूत बंगल्यावरील गृहप्रवेशावेळी मंत्री शंभूराज देसाई भावूक. आजोबांच्या आठवणीनं शंभूराज देसाई आणि त्यांच्या आईंना अश्रू अनावर. रायगड जिल्ह्यातील डान्स बारवरून मनसे आक्रमक. मनसे कार्यकर्त्यांनी पनवेलमधील बार फोडला. महाराजांच्या राजधानीत एवढे डान्स बार कसे, राज ठाकरेंनी विचारला होता सवाल. हिंदू आहोत हिंदी नाही, मनसे नेते संदीप देशपांडेंच्या टी शर्टची चर्चा. राज ठाकरेंचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी छापले टी शर्ट, देशपांडेंची प्रतिक्रिया. माधुरी हत्तीणीसाठी नांदणी ते कोल्हापूर आत्मक्लेश पदयात्रा. नांदणी मठातील हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांचा लढा सुरूच. कोल्हापूरकरांचा यात्रेत मोठ्या संख्येनं सहभाग. दादा माधुरी हत्ती परत आणा, वरवंडच्या सभेत तरुणाची विनंती. Video viral. Ajit पवारांकडून तरुणाला प्रकरण कोर्टात असल्याचं उत्तर. कोल्हापूरचे खासदार शाहू छत्रपती महाराजांनी मोदींना लिहिलं पत्र. हत्तीण कोल्हापुरात आणण्याबाबत संबंधित यंत्रणांना सूचना द्याव्यात, पत्रातून केली विनंती. दौंडच्या यवत गावामध्ये सलग तिसऱ्या दिवशीही जमावबंदी. चौकात चौकामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. 2 दिवसांपूर्वी झाला होता दोन गटात तुफान राडा. राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलं. रोहित पवारांनी एक्सपोज केला मेघना बोर्डीकरांचा धमकावतानाचा व्हिडिओ. बोर्डीकरांकडून ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी. गणेश नाईक आणि मंदा म्हात्रे वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. गणेश नाईकांचं वय झालंय, त्यांना काय करावं समजत नाही, मंदा म्हात्रे यांचा गणेश नाईक यांना टोला. अनिल अंबानींना देश सोडण्यास बंदी. अंबानींच्या कंपन्या ईडीच्या रडारवर. छापेमारीसह चौकशीसाठी ईडीनं समन्सही बजावलं.